शिवणी रसुलापूर आज दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी मौजा शिवणी रसुलापूर, तालुका नांदगाव खंडेश्वर येथे वसंतराव नाईक शेती स्वावलंब मिशन महाराष्ट्र राज्य अमरावती अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश येलुंटे पाटील यांची शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंब श्रीमती शुक्ला योगेश नेरकर यांच्याकडे गृहभेट देऊन कौटुंबिक माहिती घेऊन शासनाच्या कोणकोणत्या योजनेचा लाभ मिळाला याबाबत विचारपूस करून उर्वरित योजनेचा लाभ सदर कुटुंबास देण्यात सर्व विभाग प्रमुखांना सूचना दिल्या. तसेच मौजा शिवणी रसुलापूर येथील शिवारातील शेतीची सोयाबीन पिकाची पाहणी करून शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. सदर भेटी दरम्यान श्रीमती अश्विनी जाधव, तहसीलदार नांदगाव खंडेश्वर, डॉक्टर श्रीमती स्नेहल सेल्लार, गट विकास अधिकारी नांदगाव खंडेश्वर, श्री विकास पाटील, तालुका कृषी अधिकारी, श्री गलफड, महिला व बाल विकास अधिकारी, श्रीमती अश्विनी उईके, ग्राम महसूल अधिकारी शिवणी रसुलापूर, श्री वैभव लाड, श्री पुरुषोत्तम वंजारी, कृषी सहाय्यक, श्रीमती शशिकला फळसे, सरपंच शिवणी रसुलापूर, श्री चंद्रशेखर गावंडे, श्री गजानन देशमुख, श्री प्रवीण इरतकर, पोलीस पाटील, श्री चंद्रशेखर गावंडे, ग्रामस्थ हजर होते.